साताऱ्यातील अजंठा चौकात अनधिकृतरित्या GS कंपनीची कीटकनाशके विक्री करणारी गाडी पकडली. गाडीतून 1,23,000चा मुद्देमाल जप्त. सातारा कृषी विभागाची कारवाई. अजंठा चौक परिसरात सुमो गाडीतून GS agro या कंपनीची खते आणि औषधे अनधिकृतरित्या कीटकनाशकाची विक्री होत असल्याची माहिती कृषी विभागाच्या भरारी पथकाला समजल्यानंतर बनावट ग्राहकांच्या माध्यमातून याची खात्री केली असता गाडीमध्ये 1,23,940 रुपयांची कीटकनाशके आढळून आले आहेत. सातारा जिल्ह्यातील शिवथर, तडवळे, सातारा, रहिमतपूर आणि पुसेगाव या भागात या कंपनीची कीटकनाशके विक्री केल्याची माहिती या तपासात समोर आली असून या प्रकरणी कीटकनाशक कायदा अधिनियम, खत नियंत्रण आदेश, अत्यावश्यक वस्तू कायद्याचे उल्लंघन आणि शेतकऱ्यांची फसवणूक केल्याप्रकरणी GS agro कंपनीवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सर्व मुद्देमाल कृषी अधिकारी, गुणवत्ता निरीक्षक यांनी जप्त केला आहे. याआधी देखील या कंपनीकडून कोणकोणत्या भागांमध्ये ही औषधे विकली आहेत याचा तपास कृषी विभागाच्या भरारी पथकाने सुरू केला आहे.
आम्ही गेले 2 वर्ष या GS agro company शेतकऱ्यांना विनापरवाना औषधं आणि खते विक्री करायची, जी दुकानामध्ये न करता थेट शेतकऱ्यांना उत्पादनं विकायची. त्यामुळं शेतकऱ्यांची फसवणूक होण्याची शक्यता जास्त होती. याबाबत तक्रारीही प्राप्त झाल्या होत्या विक्रेत्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या. त्या अनुषंगाने आज आम्हाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधाराने अजंठा चौक, सातारा या ठिकाणी ही गाडी MH 20 8185 क्रमांकाची, ड्रायव्हर त्यामध्ये होता, तो विक्री करत होता. GS agro ही रायपूर देवगाव, तालुका गंगानगर, गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणची कंपनीची उत्पादने की जी बोगस होती, ज्याला परवाना नव्हता, अशी विक्री चालू होती शेतकऱ्यांना थेट. ही गाडी पकडण्यात आली असून त्यामध्ये अंदाजे 1,25,000 रुपये किमतीची औषधं या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहेत. आपल्या जिल्ह्यातील तडवळे, रहिमतपूर, पुसेगाव, मसूर, चिखली या ठिकाणी त्यांनी काही विक्री करण्यात आलेली आहे अगोदर. अशी ही GS कंपनीची बोगस औषधे व खते या ठिकाणी आज माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, माननीय विभागीय कृषी संचालक, माननीय संचालक तसेच जिल्ह्याचे कृषी विकास अधिकारी यांच्यासोबत आम्ही पकडलेली आहे. शेतकऱ्यांना एक आवाहन करतो या निमित्तानं की डायरेक्ट कंपन्यांची औषधं शेतावर येऊन विक्री करतात, त्यांच्याकडून न घेता विक्री दुकानातूनच घ्यावी आणि खरेदीची पक्की पावती घ्यावी. जर कुठं बनावट औषधांची विक्री होत असल्यास कृषी विभागाशी संपर्क साधावा. निश्चितच कृषी विभाग त्यावर कारवाई करेल.
ओके.